नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गावाकडील पारंपरिक पद्धतीने बनवलेली अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशी मुळ्याच्या पानांच्या रस्सा भाजीची रेसिपी. गावाकडे हिवाळ्याच्या दिवसामध्ये ही मुळ्याच्या पानांची भाजी आवर्जून बनवतात. आज मी तुम्हाला मुळ्याच्या भाजीचा प्रकार दोन दाखवणार आहे. याआधी आपण पहिला प्रकार बघितला आहे. अजून दोन ते तीन पद्धतीने ही मुळ्याच्या पानांची भाजी बनवता येते, खूप पौष्टिक असते. आजी पणजीची पारंपरिक रेसिपी आज मी तुम्हाला दाखवली आहे, खूप सोपी आहे. चला तर बघूयात आता याची कृती. मुळ्याच्या पाल्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मूठ भरून मुळ्याची पानं. अगदी ताजी अशी मुळ्याची पानं आहे. हिवाळ्याच्या दिवसात अगदी ताजी अशी ही मुळ्याची पानं मिळतात. ही पानं मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही या प्रकारे निवडून घेऊ. ह्याचे जे जाड देठ आहे ते आपल्याला घ्यायचे नाही. सर्व मुळ्याची पानं या पद्धतीने निवडून मी चाकूने ती कापून घेते. मुळ्याची पानं मी निवडून अशी बारीक चिरून घेतली आहे. इथे ह्या कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे पाणी चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक टेबलस्पून धुतलेली तुरीची डाळ घालू. तुरीची डाळ पाण्याने धुवून अगदी दहा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. यामध्ये हे मुळ्याचे पानं देखील घालूया. आता मध्यम आचेवर ही डाळ जरा बोटचेपी होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊ. अर्धावट ही डाळ शिजायला हवी. मुळ्याचे पानं देखील जरा जरठ असतात, त्यामुळे असे सुरुवातीला पाण्यामध्ये शिजवून घेणं गरजेचं आहे. यावर अर्धवट झाकण ठेवू आणि हे बाजूला ठेवून देऊया. दुसऱ्या एका कढईमध्ये दोन मूठ शेंगदाणे घालूया. मंद आचेवर आता हे शेंगदाणे आपण छान खरपूस भाजून घेऊ. शेंगदाणे खमंग भाजून झाले. आता मी हे काढून घेते आणि थोडं गार करून ह्याची अर्धवट साल काढून घेते. त्यानंतर कढईमध्ये चवीनुसार हिरवी मिरची घालूया. यावर थोडं तेल घालू. मंद आचेवर आता ही मिरची आपण छान खमंग भाजून घेऊ. अशा प्रकारे रश्श्यामध्ये केलेल्या भाजीला आमच्या गावाकडे लायलाचे मुळ्याचे पानं किंवा दाणे लावून मुळ्याचे पानं असे म्हणतात. पारंपरिक अशी रेसिपी आहे, अगदी त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवली आहे. मिरची भाजून झाली, आता आपण ही देखील काढून घेऊया. भाजलेल्या शेंगदाण्याची मी या प्रकारे अर्धवट साल काढून घेतली. हे मिरची देखील आता जरा गार झाल्या आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे दाणे आणि मिरची घालूया. यामध्ये चार लसूण पाकळ्या घालू, कोथिंबीर घालूया.
आणि यामध्ये थोडं पाणी घालून याचं अगदी बारीक वाटण वाटून घेऊ. लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण तयार. मुळ्याची पानं आणि डाळ व्यवस्थित शिजली आणि यामध्ये जास्त पाणी देखील उरलेलं नाही. बऱ्याच जणांना ह्या मुळ्याचा उग्र वास आवडत नाही, तर ते यामध्ये जास्तीचं पाणी घालून भाजी शिजल्यानंतर ते निथळवून घेतात. पण यातील व्हिटॅमिन जातात असं जर तुम्हाला वाटत असेल आणि थोडा उग्रपणा जर चालत असेल तर मी घातलं त्या प्रकारे थोडं कमी पाणी घाला, म्हणजे पाणी निथळण्याची आवश्यकता भासणार नाही. बघा, डाळ अगदी व्यवस्थित शिजली, बोटानी सहज अशी दबते आहे. फोडणीसाठी कढईमध्ये मी साधारण दोन ते अडीच टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे आणि बाजूच्या गॅसवर पाणी देखील गरम करायला ठेवलं आहे. रस्सा भाजीमध्ये नेहमी करता आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरे घालू, हळद घालूया. आता ही डाळ आणि मुळ्याची पानं तेलावर आता अर्धा मिनिटासाठी ही भाजी जरा परतून घेऊ. खूप अप्रतिम चवीची ही भाजी तयार होते. तुम्हाला वेगळी डाळ किंवा आमटी करायची आवश्यकता नाही. तुम्ही पोळी, भाकरी आणि भातावर ही भाजी खाऊ शकता. आता यामध्ये आपण हे वाटण घालूया. आता तेलावर हे वाटण आपल्याला जरा परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटांसाठी हे वाटण आणि हे मुळ्याचे पानं मी परतून घेतले. आता यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूया. हे वाटणाचं पाणी देखील घालू. तुम्हाला आवडेल तशी पातळ किंवा घट्टसर ही भाजी ठेवा. चवीनुसार मीठ घालूया.
आता दोन तीन मिनिटांसाठी भाजी शिजवून घेऊ. मुळ्याची पानं आणि डाळ जरा शिजलेलीच आहे, त्यामुळे फार वेळ लागणार नाही. दोन तीन मिनिटात या रश्श्यामध्ये ही भाजी शिजून होईल. भाजी दोन मिनिटांसाठी मस्त शिजली. आता आपण गॅस बंद करू. सर्वात शेवटी कोथिंबीर घालूया. मुळ्याच्या पाल्याची भाजी आहे तरी देखील थोडी कोथिंबीर घाला. ही दाणे लावून भाजी आहे, यामध्ये कोथिंबीरची चव देखील खूप मस्त येते. मुळ्याच्या पाल्याची रस्सा भाजी तयार आहे. या गरमागरम रस्सा भाजीमध्ये पोळी भाकरी कुस्करून खायला खूप मस्त लागतं. गरमागरम भातावर देखील भाजी खूप छान लागते. या पद्धतीने जर तुम्ही ही मुळ्याच्या पानांची भाजी बनवली तर खात्रीने सांगते, यानंतर मुळ्याची पानं तुम्ही कधीही टाकणार नाही.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.